कोणतेही राजकीय दबाव न आणता पोलिसांना सूट द्या, महाराष्ट्र सरळ करण्याची ताकद त्यांच्यात आहे, शर्मिला ठाकरे. NAVI MUMBAIत मनसेच्या वतीने ब्रास बँड लोककलेच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे उपस्थित होत्या. त्यावेळी त्यांनी राज्यात बिघडलेल्या कायदा आणि सुव्यवस्थेबाबत बोलताना राजसाहेबांनी मागेच सांगितलेले आहे, अठ्ठेचाळीस तासात महाराष्ट्र सरळ करण्याची ताकद महाराष्ट्र पोलिसांमध्ये आहे. कोणताही राजकीय दबाव न टाकता पोलिसांच्या हाती राज्य द्यावे, राज्य सरळ होईल. राज्य युपी बिहार झालेलं आहे आणि पुढे ते होऊ नये, त्यामुळे सरकारने याबाबत दखल घ्यावी, अशा प्रकारचे वक्तव्य शर्मिला ठाकरे यांनी व्यक्त केली आहे. Bureau report, Tej Marathi news.
गोळीबाराचा प्रश्न, गृहमंत्र्यांचा राजीनामा राजीनामा घेतलाय, त्याच्याबद्दल काय सांगता?
मला असं वाटतं आजच आज किंवा काल अ, साहेबांचं एक राजसाहेबांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. ते प्रत्येक ॲक्च्युली भाषणात बोलतात. मी तुम्हाला परत एकदा सांगते की अठ्ठेचाळीस तास मुंबई पोलिसांच्या किंवा महाराष्ट्र पोलिसांच्या हातात द्या, कायदा व सुव्यवस्था सरळ करण्याचं काम ते असं करू शकतात. फक्त विदाऊट एनी पॉलिटिकल प्रेशर अठ्ठेचाळीस तास पोलिसांच्या हातात द्या, महाराष्ट्र पोलिसांच्या हातात.
साहेब म्हणतात तसं झालं की अं, महाराष्ट्राचं सध्या बिहार युपी झालंय.
ते ऑन the way हो आहे, पण ते होऊ नये म्हणूनच महाराष्ट्र पोलिसांच्या हातात द्या.